नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यात दिवस चालले, तुमच्या गाडीची काय काळजी घेतली पाहिजे, त्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम येणार नाही. तर बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की मित्रांनो, इथं गंज पकडतो, गाडीच्या इथं गंज पकडतो, तर ते तसं प्रॉब्लेम का होतो लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, पावसाळ्यात दिवस असतात, पावसात काय होतं माहिती आहे का, पाणी इथनं आतमध्ये जातं आणि इथनं खालनं बाहेर निघत असतं मित्रांनो. ज्यावेळेस काय असतं, इथं एक ड्रेन प्लग असतात, म्हणजे वरनं आलेलं पाणी आहे ना डायरेक्ट बाहेर निघायसाठी ड्रेन प्लग असते. त्या ठिकाणी ड्रेन प्लगमध्ये घाण वगैरे जाऊन बसली तर वरनं आलेलं पाणी डायरेक्ट डोअरमध्ये थांबतं. डोअरमध्ये थांबल्यामुळे काय होतं, गंज पकडतं डोअर. इथनं बाहेर तुम्ही बघितलं असं टाटाच्या गाड्यांना जास्त प्रमाणात किंवा महिंद्राच्या गाड्यांना इथं जास्त प्रमाणात झालेलं असतं. ती प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय करायचं आहे तुम्हाला, इथं ड्रेन प्लग आहेत ना, ह्याचं घाण काढून घ्यायची आहे, त्यामुळं डायरेक्ट वरून आलं पाणी खाली जातं, तुमचं गंज वगैरे पकडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात गाडी पाण्यामधनं घालता, बऱ्याच जणांना काय वाटतं माहिती आहे, गाडी म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही. क्लच प्लेट हार्ड होते, कारण की क्लच प्लेट खालनं ओपनच असते मित्रांनो. त्या ठिकाणी पाणी गेलं ना, क्लच प्लेट असते गरम, कारण की गाडी चालत जात असते आणि त्याच्यावरती डायरेक्ट पाणी पडलं ना, क्लच प्लेट क्लच होतो हार्ड. बऱ्याच जणांना असा अनुभव आला असेल की पावसाळ्यात पावसाच्या थोड्याशा मोठ्या पाण्यातनं घातली ना गाडी, क्लच प्लेट त्याचा हार्ड आला किंवा क्लच फेल झाला, अशी पण कंडिशन होते. तर तुम्ही जर पाण्यातनं गाडी घातली, त्या ठिकाणी जर गाडी बंद पडली तर त्या ठिकाणी डबल स्टार्ट करत नाही मित्रांनो, जोपर्यंत मेकॅनिक येऊन चेक करत नाही की त्याच्यामध्ये एअर इंटेकमध्ये किंवा एअर फिल्टरमध्ये हवा पाणी आलं आहे का ही बघन कन्फर्म करत नाही. जर तिथं पाणी आलं असेल तर मित्रांनो ती सुकवायचं आणि थोडक्यात थोडकं ती पाणी काढून घ्यायचं आहे, त्यानंतर तुमच्या गाडीला काहीच प्रॉब्लेम होणार नाही.